नमस्कार, शासन जी आर युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे लाखो सरकारी कर्मचारी बाबत आली आताची घडीची महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक चला आजचे अपडेट सहित समजू चला सुरू करूया. केंद्र व राज्य शासनाने निवृत्त वेतन योजनेबाबत निर्णायक पाऊल उचललेली आहे. कर्मचारी वर्गाला नवीन परिभाषेत अंशतः निवृत्त वेतन ऐवजी जुनी निवृत्त वेतन योजना स्वीकारण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. या निर्णयामुळे कर्मचारी वर्गात समाधान व्यक्त होत आहे. केंद्रीय कर्मचारी वर्गाला जुनी निवृत्त वेतन योजना निवडण्याची संधी शासन नोकरीतील वर्षानुसार निवृत्ती वेतन मिळण्याच्या परंपरागत पद्धतीचे महत्त्व लक्षात घेऊन केंद्र शासनाने आपल्या कर्मचारी वर्गाला एक वेळ पर्याय उपलब्ध करून दिला आहे. दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तीन पूर्वी भरती प्रक्रियेची सुरुवात झाली असलेल्या व दिनांक एक जानेवारी दोन हजार चार रोजी किंवा त्यानंतर नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी केंद्रीय नागरिक सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे बहात्तर किंवा नवीन नियम दोन हजार एकवीस यापैकी एक निवडण्याची संधी देण्यात आली आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांनाही दिलासा. केंद्र शासनाच्या धर्तीवर राज्य शासनानेही आपल्या कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन नियमाचा पर्याय देण्याचा निर्णय घेतला आहे. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी भरती प्रक्रियेची सुरुवात झाली व दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीच्या तरतुदी यापैकी एक निवडण्याची संधी मिळाली आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांची प्रतिक्रिया. या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अप्रशासकीय शाखा या संवर्गातील अधिव्याख्याता शासकीय अध्यापक महाविद्यालय यांनी जुनी निवृत्ती वेतन योजना निवडण्याचे अर्ज शासनाकडे सादर केले आहे. अन्य विभाग व खात्याकडूनही अशा प्रकारचे प्रतिसाद येण्याची शक्यता आहे. निवृत्त वेतन योजना निवडण्याची मुदत. दोन्ही निर्णयानुसार केंद्र व राज्य शासनाशी संबंधित कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीस पर्यंत निवृत्ती वेतन योजना निवडण्याची मुदत देण्यात आली आहे. ज्या कर्मचाऱ्यांना जुनी परंपरागत निवृत्ती वेतन योजना पसंत आहे त्यांनी या मुदतीत विहित नमुन्यात अर्ज करावेत अशी शासनाची अपेक्षा आहे. या निर्णयामुळे कर्मचारी वर्गात समाधान व्यक्त होत असून त्यांच्या भविष्यातील हा निर्णय उपयुक्त ठरणार आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. निवृत्त वेतन नंतरच्या आर्थिक सुरक्षिततेची सोय लाभासाठी संधी या निर्णयामुळे उपलब्ध होणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.